सहज एकदा फेरफटका मारताना वाटेत राग भेटला. मला पाहून म्हणतो कसा, काय राव आठवण काढत नाही हल्ली. मी म्हणालो, अरे नुकताच संयम पाळलाय घरात आणि माया पण आली माहेराला. तसं तोंड फिरवून तो निघूनच गेला. पुढे बाजारात चिडचिड उभी दिसली गर्दीत. खरं तर ती माझी बालमैत्रीण, पण पुढे कॉलेजात अक्कल नावाचा मित्र मिळाला आणि हिच्याशी संपर्कच तुटला. आज मला पाहून म्हणाली, अरे कटकट आणि वैतागची काय खबर बात. मी म्हटलं, काही कल्पना नाही बुवा, हल्ली मी भक्तीबरोबर मैत्री केली आहे, त्यामुळे आनंदात आहे अगदी. पुढे जवळच्याच बागेत कंटाळा झोपा काढताना दिसला. माझा आणि त्याचा तसा 36चा आकडा म्हणा ना, त्यामुळे मला साधी ओळख दाखवायचाही त्याने चक्क आळस केला. मीही मग मुद्दाम गडबडीकडे लिफ्ट मागितली आणि तिथून सटकलो. पुढे एका वळणावर दुःख भेटलं. मला पाहताच म्हणतं कसं, अरे ये ये, तुझीच वाट पाहत होतो. मी म्हणालो, अरे वाट पाहत होतास की वाट लावायच्या तयारीत होतास? आणि माझ्या बायकोपेक्षा तूच जास्त वाट बघतो रे माझी हल्ली. तसं लाजून ते म्हणालं, अरे मी पाचवीलाच नाही का पुजलो तुझ्या? कसं काय मग सर्व घरचे मजेत ना? मी म्हणालो, छान चाललंय सगळं. श्रद्धा आणि विश्वास असे दोन भाडेकरू घरात ठेवलेत, त्यांच्या मदतीने मस्त चाललंय, तू नको काळजी करूस. हे ऐकल्यावर बिचारं ओशाळलं आणि निघूनच गेलं. थोडं पुढे गेलो तोच सुख अगदी लांब उभं दिसलं. तिथूनच मला खुणवत होतं, धावत ये धावत ये, नाहीतर मी चाललो, मला उशीर होतोय. मी म्हणालो, अरे कळायला लागल्यापासून तुझ्याच तर मागे धावतोय, अगदी ऊर फुटेपर्यंत, आणि त्यामुळेच आयुष्याची अगदी फरफट झालीय. एकदा दोनदा भेटलास पण दुःख आणि तू साटलोट करून मला एकटं पाडताल दरवेळी. आता तूच काय, तुझी अपेक्षा पण नकोय मला. मी शोधली माझी शांती आणि घराचं नावच समाधान ठेवलंय. काय बरोबर ना? तुम्हाला सुद्धा आजचा हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.